आता नुकताच उन्हाळा चालू झालेला आहे आणि घरोघरी बायकांना वर्षभर साठवता येईल अशा वाळवणांच्या मसाल्यांच्या पदार्थ करण्याचे वेध लागलेले आहेत. तर आज आपण असाच एक मसाल्याचा प्रकार करणार आहोत, जो मसाला करायला पण सोपी आहे आणि त्या मसाल्याने भाज्यांची चव पण दुपटीने वाढते. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. यापूर्वी पण मी माझ्या चॅनलवरती सावजी काळ्या मसाल्याची रेसिपी दाखवली आणि त्यालासुद्धा भरभरून प्रतिसादसुद्धा मिळाला. तर आज मी अशाच एका मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे आणि हा मसाला करा करताना आपल्याला वेगळे काही मसाले घ्यावे लागत नाही. आपल्या घरामध्ये अगदी सहज उपलब्ध असतात तेच खडे मसाले वापरून आपल्याला हा मसाला करायचा आहे. तर आज आपण करतो आहे शाही गरम मसाला. रेसिपी करताना मी बऱ्याचशा टिप्स दिलेल्या आहे आणि अचूक प्रमाणात या मसाल्याची रेसिपी दाखवलेली आहे. तर रेसिपी पूर्ण बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला इथे शाही गरम मसाला करण्यासाठी घरात जे उपलब्ध आहेत तेच मी खडे मसाले घेतलेले आहे. तर सर्वात आधी इथे घेतलेले आहे आठ तेजपान, पाच चक्रीफूल किंवा स्टारफूल, पाच सुक्या लाल मिरच्या, तुम्ही कोणत्या पण घेऊ शकता. नंतर एक जायफळ आणि दोन जावित्री. नंतर घ्यायचे आहे आपल्याला सहा चमचे धणे, तीन चमचे जिरे, दोन चमचे हिरवी वेलची, तीन चमचे काळे मिरी, दोन चम्मच दगडफूल, तीन चमचे दालचिनी, आठ काळी मसाला वेलची, दोन चमचे लवंग, एक चमचा शहाजिरे आणि एक चमचा बडीशेप. नंतर आपल्याला हे मसाले भाजायचे आहेत, तर त्यासाठी मी इथे पॅन घेतलेला आहे किंवा तुम्ही अशी पसरट कढई पण घेऊ शकता. सर्वात आधी आपल्याला याच्यामध्ये बारीक जे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे आहे, कारण भा बारीक मसाले भाजण्यासाठी आपल्याला वेळ कमी लागतो. सर्वात आधी टाकायचे आहे धणे, जिरे, बडीशेप, शहाजिरं, लवंग, मिरे, मोठी वेलची, दगडफूल आणि हिरवी वेलची. हे आपल्याला फक्त एक ते दोन मिनिट मंद गॅसवरती हलकेसे गरम करायचे आहेत, त्याचा धूर निघाला नाही पाहिजे. आता इथे एक ते दोन मिनिट भाजून झालेला आहे. त्यामध्ये आता टाकायचं आहे आपल्याला जायफळ. जायफळ टाकताना ती फोडून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला आता जे मोठे मसाले आहेत ते टाकायचे आहेत. यामध्ये टाकायची आहे दालचिनी, जावित्री, चक्रीफूल आणि सुक्या लाल मिरच्या. नंतर टाकायचं आहे तेजपान. तर तेजपान टाकताना त्याचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे, म्हणजे ते तेजपान मसाल्यामध्ये व्यवस्थित भाजल्या जाईल.
आता हे सगळे खडे मसाले आपल्याला चार ते पाच मिनटासाठी मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. त्याला खूप असा काळा रंग वगैरे येऊ द्यायचा नाही आहे. इथे मी मसाल्यांचं प्रमाण हे ग्रॅममध्ये नाही सांगितलेलं आहे, कारण आपल्या घरामध्ये सहजपणे उपलब्ध असतात तेच खडे मसाले घेऊन आपल्याला हा मसाला करायचा असतो, त्यामुळे मी चमच्यांचं प्रमाण सांगितलेलं आहे. आणि दालचिनी आपल्याला तुकडे करून तीन चमचे आपल्याला ती घ्यायची आहे. जर अख्खी घेतली तर मग आपल्याला समजणार नाही की ती किती प्रमाणात घ्यायची आहे. आणि हे चमच्याने घेतलेलं प्रमाण पण आपल्याला अगदी सहज सोपं जातं मसाला करण्यासाठी, म्हणून इथे चमच्याचंच प्रमाण घ्यायचं आहे. जर तुम्हाला ग्रॅमनी घ्यायचं असेल तर मग तुम्ही ते त्याचं प्रमाण वाढवू शकता. आणि आता इथे हा मसाला चार ते पाच मिनिट भाजून झालेला आहे. मी ते गॅस बंद करते आहे आणि हे आपल्याला गार होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हा खडा मसाला भाजलेला पूर्ण आपल्याला गार होऊ द्यायचा आहे. आता इथे मसाला पण पूर्ण गार झालेला आहे. जर मसाला थोडा जरी गरम असेल तर जेव्हा आपण मिक्सरमध्ये बारीक करतो तो तो भांड्याला चिकटतो किंवा मग थोडासा ओलसर होतो, म्हणून पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे. आणि मोठं मिक्सरचं भांडं घेऊन आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. मिक्सरचं भांडं छोटं असेल तर हा मसाला आपल्याला दोन वेळा दोन बॅचेसमध्ये काढायचा आहे, पण भांडं इथे मोठं असेल तर एकदाचंच पूर्ण मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की मी मिक्सरमध्ये हा मसाला करून घेतलेला आहे. इथे मसाला पण छान एकदम बारीक पावडर झालेली आहे आणि कलर पण खूप सुरेख आलेला आहे. तर इथे मला मसाला चाळण्याची गरज वाटत नाही आहे, पण तुम्हाला जर याच्यापेक्षा परत बारीक पाहिजे असेल तर तुम्ही मसाला चाळून पण घेऊ शकता. मसाला तयार झाल्यानंतर आपल्याला हा मसाला एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा बरणीमध्ये ठेवायचा आहे, जेणेकरून हा सहजपणे कमीत कमी सहा महिने टिकेल किंवा जास्तीत जास्त वर्षभर टिकेल. सहा महिन्यापर्यंत सहजपणे टिकतो. त्याचा रंग आणि सुगंध जशाने तसाच राहतो. अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने मस्त खमंग असा शाही गरम मसाला आपण केलेला आहे. आणि हा मसाला केल्यानंतर जेव्हा मी याचं वजन केलं तर बरोबर हा शंभर ग्रॅम वजनाला भरलेला आहे. एवढ्या अचूक प्रमाणामध्ये मी तुम्हाला याचं प्रमाण सांगितलेलं आहे. आजची ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की या पद्धतीने हा शाही गरम मसाला करा. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या आणि नवनव्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.